मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि कधी मागचा अनालिसिसचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, त्याच्यात क्लिअर मेन्शन केलं होतं आपण रेट कट अठरा तारखेचं आणि त्यानंतर कधी रेट कट पॉझिटिव्ह दिशेला आले तर आपल्याला इथून एक मोठी रॅली पाहायला मिळेल आणि रॅली आपल्याला अजून येणाऱ्या काही दिवसांपर्यंत पाहायला मिळणार आहे. तुम्ही क्रॉस चेकसुद्धा करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला तेही जॉईन आहे, त्यांना माहिती आहे आपण लाईफ टाईम हायवर पण त्या लेवल दिलेल्या होत्या, एक्झॅक्टली मार्केटने तिथे रिस्पॉन्स केलेला आहे. मित्रांनो, निफ्टी असो, bank nifty असो, सेन्सेक्स असो, तिन्हीच्याही लेवल आपण प्रोव्हाइड केलेल्या होत्या. तुम्हाला कधी त्याची ॲक्युरेसी पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन ते चेकआउट करू शकतात की लेवल किती ॲक्युरेट तिथे परफॉर्मन्स अप करताना आपल्याला दिसलेले आहेत. आता राहिला पुढच्या वीकमध्ये आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो, तर आता सव्वीस हजार काही दूर राहिलं नाही मित्रांनो. जसाही हाय कटला इथला तर आपल्याला सव्वीस हजारपर्यंत इझिली मार्केट पाहायला मिळतं आहे आणि आता पंचवीस हजार चारशे ते पंचवीस हजार पाचशे हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. कुठेही डीप मिळाला आपल्याला त्या रेंजमध्ये तर आपण इथे बाय करू शकतो. मेजर सपोर्ट आपल्याला इथे चारशेच्या आसपास पाहायला मिळतोय मित्रांनो. त्यानंतर ह्या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं तर आपण एक बुलिश ट्रेड घेऊ शकतो. जास्ती गॅप डाऊन ओपन झाला चारशेच्या आसपास तरीही आपण इथून बुलिश ट्रेड घेऊ शकतो मित्रांनो. आणि फक्त सव्वीस हजारच्या वरतीच कधी ओपन झालं त्या टायमाला आपल्याला वेट करायचा आहे, कारण तिथून प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे. आता आपण ऑप्शन चेनला पाहून घेऊ की option chain आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीची option chain लावली आणि ही वीकली एक्सपायरी आपली मंथली एक्सपायरी असणार आहे, ते लक्षात असू द्या. ह्या टायमाला आपल्याला अजून मोठी रॅली इथे पाहायला मिळणार आहे. आता आपण कधी पंचवीस हजार आठशेच्या आसपास निफ्टी क्लोज झाली तर पंचवीस आठशेवरच आहे ना कॉल रायटर खूप बसलेले मित्रांनो. जसंही त्यांना क्रॉस केलं जाईल तर इथे कॉल रायटर पंचवीस हजार आठशेवरचे, पंचवीस हजार सातशेवरचे, पंचवीस हजार सहाशेवर पण आणि पंचवीस हजार पाचशेवर आहे. जसं साडेआठशेच्या वरती निफ्टी निघताना दिसेल तुम्हाला, आता इथे मोठी शॉर्ट कव्हरिंग ट्रिगर होतानाही आपल्याला दिसेल. मेजर रेजिस्टन्स कुठे सव्वीस हजारवर आहे, त्यानंतर सव्वीस हजार शंभरवर आपल्याला पुढचं रेजिस्टन्स पाहायला मिळतंय. आणि सपोर्ट कुठे मित्रांनो, तर सपोर्ट स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला पंचवीस हजार सातशेवर पाहायला मिळतोय आणि super bullish super strong support आपल्याला पंचवीस हजार पाचशेवर पाहायला मिळतोय. म्हणून मी तुम्हाला बोललोय प्रत्येक डीपमध्ये आपण इथे बाय करू शकतो. चारशे ते पाचशेचा डिमांड झोन आहे मित्रांनो, तर त्याच्या स्टॉप लॉसने आपण इथे इंट्राडेमध्ये नक्कीच बाय करू शकतो. आणि लेवल तर तुम्हाला माहिती आहे, ॲक्युरेसीने आपण ते प्रोव्हाइड करत असतो आणि आपण मार्केटची स्ट्रॅटर्जीसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनललाही देतच असतो. मित्रांनो, आता बँक निफ्टीला आपण चेकआउट करून घेऊयात. मित्रांनो, इथे बँक निफ्टीची पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावला आणि तुम्ही इथून एक पाहिलं तर एक ट्रेंड लाईन जाते प्रॉपर, त्याच्याजवळ झाल्यावर मार्केट हे बाउन्स बॅक घेत आहे. सर्वात पहिले आता चोपन्न हजार पाचशे इझिली आपल्याला पाहायला मिळतं. वेळ आली तर आपल्याला पंचावन्न हजार पण येणार आहे वीकमध्ये पाहायला मिळेल. स्ट्रॉंग सपोर्ट त्रेपन्न हजारच्या आसपास आहे मित्रांनो, म्हणजे बावन्न हजार नऊशे ते त्रेपन्न हजार शंभर हा स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि सपोर्टपासून भरपूर वरती मार्केट आहे, म्हणजे प्रत्येक डीपमध्ये इथे बाईंग होऊ शकते. तुम्हाला हे सर्व झोन आहे ना, हे सपोर्टसारखे काम करताना इथे दिसणार आहे मित्रांनो. आता आपण ऑप्शन चेनला चेकआउट करून घेऊया. मित्रांनो, इथे बँक निफ्टीची पण मंथली एक्सपायरीची option chain लावलेली आहे. आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट बनवला आहे मित्रांनो, कारण मी ट्रॅव्हलिंग करतोय, that's why. त्रेपन्न हजार आठशेवर bank nifty क्लोज झालेली आहे. सर्वात पहिलं रजिस्टर चोपन्न हजारवर आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यानंतर डायरेक्ट पंचावन्न हजारवरच रजिस्टर इथे पाहायला मिळतं, म्हणजे हजार पॉईंटची विंडो वरच्या साईडला ओपन आहे मित्रांनो. सपोर्ट कुठे? त्रेपन्न हजार पाचशेवर आपल्याला इथे एक सपोर्ट पाहायला मिळतोय आणि स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला इथे त्रेपन्न हजारवर पाहायला मिळतोय. म्हणून मी तुम्हाला सांगितलं त्रेपन्न हजार हा डिमांड झोन राहणार आहे. इथून तुम्ही हमखास बाईंग करू शकता ॲज पर प्राईज ॲक्शननुसार. आणि काही अपडेट असली तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअपचं चॅनल आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन्हीच्या लिंक आहे, तिथे आपण अपडेट करतच असतो मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.